तुमचं कसं खातं लावून
अरे कशाचं काय आहे?
तुमचं खातं चालू आहे का बँकेत?
मोकार मला फुकाट घेते दाबलून सांडगं घालायला. मी म्हणलं तसं शेवायच्या ह्याने ते करतो, त्याने पिळायचं आणि मग कट करायचं
काय बापू,
हो तरीच
असं. हो त्याला काय.
वेगळ्या पद्धतीत चालू.
त्याने जमत का बापू?
हा
ती काठी शाव असती.
काठी शेवचंच आणायचं, तीन त्यांनी करायचं आणि मग ती कट करायचं चाकून.
हा, पण ते सांडग्यागत वाटाय पाहिजे की असं.
अरे काय कसं तरी खायचं की पोट जायचंय.
<laughs> पण त्यांना ते दिसताना व्यवस्थित दिसलं पाहिजे की.
असू द्या गाड्या, कसं करा तुमचे ह्यानी. हो
होय, बिजी ना तुम्ही लय?
बिजी बिजी पायपा आणल्या, 6 पायपा कमी पडल्या.
हा,
हे दादा वनव्यांचं झालं त्या दादा शेटचं 5,000.
कशाला आणल्या तर? होय, पायपा कशाला आणल्यात म्हण?
हे तळ्यातलं बिघडलं खातं पाण्याने. आता इकडं
सगळं पाण्यात गेलं.
आमचं तसंच होतं, तळा भरलं की बिघाडतं.
तळ भरल्या पाणी पाहिजे आणि मग त्रास बी नको. प्रत्येकाला असं वाटतं. होय लाला साहेब? हा काय नाही, ह्यांचा टेम्पो न्याला इकडे धाव की नळ्या आणायला ह्यांचा टेम्पो इथे न्याला.
नळ्या आणायला नेलत ना मामांना. ह्यांच्यात हाय टेम्पो आपला भाड्याने, चला कुठं चाललं की आपलं. होय, बांधा शेजारी काय आणायचं म्हणलं की.
हो हो
<laughs> तर तिकडून आलं चौधर आपा.
आप्पा येते ते या.
आपा आलं. बापू चाललं होतं रानात, आमचं चाललंय सांडगं घालायचं.
हो निघालोय रानात टिकावून खोर आणायचंय, उकरायचं या.
हा, रानात आहे.
हाय पदशीर चाललंय.
खोर आहे की इथं आपलं इथलं इथलं खोर आहे की, खोर आहे की इथं आपलं इथलं इथलं हे दार धरायचं.
हा पती दांडा ते लचापाचा बसवलं मग हाय.
नाही, नीट बसवलंय सगळं चांगलं आहे. ती कावच फक्त घेऊन या.
इकडे या की.
हा नाही
आपाची जागा ती जाऊ इकडे या की.
उशी आणू काय? बर बर पद्धतशीर आप्पा झोपलं, असू द्या. हा हा
<laughs> त्यांचं चाललंय, असू द्या. आम्ही घालतोय सांडगं.
हम्म.
वातावरण असं झालंय. काल घातलेलं वाळू घातल्या तो का तिकडे बाजूवरती, असं मध्ये झाडाच्या वाट्यावरती.
आणि कमेंट करताना होय आका 10 एकर म्हणले लसूण आहे, अहो रान तरी आहे का हो आम्हाला 10 एकर?
हा हा हा, पण म्हणा अर्ध्या एकरात.
हा करताना कमेंट चांगली करीत जा की हो.
पण तुम्ही सांगा की अर्धा एकर, 2 गुंठ, 3 गुंठ्यात किती काय काय निघतं, काय करायचं?
10 एकर लसूण लावल्या तुलाच एक एकदा फुगा येईन म्हणा.
हा <laughs>
तू ये करू लागा 10 एकर आम्हाला लसूण.
नाही नका आपल्या बोलताना चांगलं बोलत जाऊ.
कमेंट पण चांगली करत होय.
आपल्याला जीभ दिली देवाने, तोंड दिले, समज पदशीर बोलत जावं माणसाबरोबर.
तिची किती वाचा सुद्धा या ती 10 एकर म्हणती या.
कमेंट करताना बी चांगलं बोलावा. हा मी राती वाचली, मी म्हणलं काय बोलते.
मग काय तर मला तर वाचायच तुम्ही का वाचले
हा का आम्ही स्पष्ट मी सांगतो, आम्ही आणतो चांगला बघून आपलं 200 रुपये किलो 250 देतो. हा तुम्ही आणायचा, तुम्हाला 150 मिळत असला तर तुम्ही.
नाही. नाही, आपल्यात गावरान लसूण बापू कुठं मिळत नाही. तुम्ही सगळीकडे हिंडता, आपल्या बारामतीत हिंडा गेला तर तुम्हाला कुठं घावला का?
हा नाही नाही मी तिकडून आणला कर्जत वरनं पाहुण्याच्या घरनं आमच्या.
घावला का लसूण?
जी शेतात लसूण लावतो ना त्यांच्याच घरी गावरान लसूण घालतो असं आहे का?
हा.
मग तो लसूण पांढरा मस्की कुठं पण आहे की, पण तो काय करायचा आणून, ती आपल्याला जमतच नाही ना, आपल्याला रानातलाच लसूण लागतो या.
नाही. पांढरा त्याला उताडा आलाय हो. हा. जमत नाही. रानातला.
असू द्या, बापूंनीच कमेंट वाचली, मला तर माहिती नव्हतं, मलाच म्हणत होतं असं झालं.
म्हणलं कोण्या केले काय जण लयच भारी कमेंट केली म्हणलं.
पण तुम्हाला रान आहे की रा बापू?
असू द्या म्हणलं.
अहो तिला संस्कार तेवढं चांगलं आहे त्या बायाला.
असू दे कोणची का असाना नाही, असू द्या काय नाही,
ती कशी घरी बी तशीच वागत असन नीट.
जाऊ द्या,
बोलत जा, चांगले कमेंट करावा, हे नाही तर करू नका हो का. हो बघणारी आपलीच आहे, ते न
कसं असतं
नाही नाही तिला भाकरच जिरणार नाही कमेंट केले बघा उलट.
बघणारी आपलीच.
त्यांचं लय असतं. परत माती सासऱ्याला उलट बोलते, सासऱ्याला अमकच करते, सासऱ्याला फलानच करते.
नाही नका बोलत जाऊ तुम्ही बी उलट, त्यांची काय चुकी तेव्हा.
होय
पदशीर बोलावा ही. होय
होय आत्या बाई,
हा
लाला साहेब.
कसं वाटतंय तुम्हाला मग?
काय वाटायचंय तसं बोललं की मला माझं तर लय मस्त खालतं.
नाही, लय बी आळी वळवळ करून मस्तकातली देत जाऊ नका.
नाही नाही काय होतं, काय गरज आहे का?
हो समजे बघणारी आपलीच असते ते राजू येड्यावनी.
मग काही बी बोलाव का
नाही चुकते एखाद्या ज्याचे त्याला नाही आता नाहीत करायचे कमेंट.
करून?
आता बापूने सांगितलंय म्हणलं आता कोणी कमेंट करणार नाही.
नाही नका आका करू काय नाही, मा बिघाडत्यात हो तुमच्या कोणी असलं होतं. हम्म.
आम्हाला 3 एकर क्षेत्र आहे, पण त्यात आम्ही 10 एकराचं पिकावतो. होय बापू, मकाची 3 पिकं गेली का नाही?
हो हो गेली गेली गेली.
मम्मीची पाईप निघल्या, बसा नाही.
हम्म. सुखी राहायचं
राहू दे.
अगं चल की.
का कोणाला काय म्हणायचं नाही.
ए बाळा चल, परत ते आजी येईन तवर.
होय लाला साहेब. हा असू द्या, निघतो आता, टिकावा नाही जायचंय, काम केलं पाहिजे.
असू द्या, जावा जावा, या घेऊन टिकाव या.
असू द्या.
आता पाऊस पडलाय आपल्या नशिबाने.
तिकडे फोन लावायचा होता केजच्या माणसांना, तो आता संध्याकाळी लावू. आहो
तुमचे तुम्ही संध्याकाळी लावा की आता काम चालू या.
तुम्हाला बोलायचंय त्या आकाला.
बर बर असू द्या, जा.
ए, थांबा येऊन दे मला, मी येते जाऊन 2 वजी का ना आणते बाई.
नळी काय करायचं? आणू का नळी?
आण आण.
कुठली नळी?
निघ.
नळी कुठली?
ही नळी फुटेल का?
कुठं आहे की?
नाही फुटत.
नाही हळूच आणा, या ना.
हळूच काय आता टकोरी घ्यायचं आहे काय तरी.
ए बा चल. नाही म्हण <laughs> दमादमाने आणावं लय ह्याच्यात आणू नको, जा
का जाते तू? जातून ज्ञानू जा, मी घालते तरी.
नको,
मी नाही तिथं थांबणार.
येळा बी आहे तिथं आपली येते की येताना चालत दोघी.
हा वज काढीस तवर थांबतो.
तुला उरकायचं बी नाही म्हणून म्हणते.
नाही राहू द्या, जा. येतील त्या मावशी तवर.
ना ना.